अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ये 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 विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला, हाक मारीते भक्त तुला, दर्शन देशील मला. हाक मारीते भक्त तुला, दर्शन देशील मला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. हाती घेऊन आरतीचे ताट, पूजा करीते तुझी मी आज. हाती घेऊन आरतीचे ताट, पूजा करीते तुझी मी आज. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अगारीते भक्त तुला, दर्शन देशील मला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. टाळ्या चिपड्याची घेऊन सात, वाळवंटी भजन गाऊ आपण आज. टाळ्या चिपड्याची घेऊन सात, वाळवंटी भजन गाऊ आज. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. तुकोबाचे छान अभंग, अभंग ऐकून झाले मी दंग. तुकोबाचे छान अभंग, अभंग ऐकून झाले मी दंग. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. हाक मारी ते भक्त तुला, दर्शन देशील मला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. विठेवरी उभा कटीवरी हात, विठेवरी उभा कटीवरी हाक, भक्ताच्या हाकेला धावून ये जो, भक्ताच्या हाकेला धावून ये जो, भक्ताच्या हाकेला धावून ये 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 विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारी ते भक्त तुला.
हाक मारीते भक्त तुला दर्शन देशील मला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. दिंड्या पालख्याचा सुंदर सोहळा, दिंड्या पालख्याचा सुंदर सोहळा, सोबतीच्या समोर खेळू फुगड्या, पालखीच्या समोर खेळू फुगड्या. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ए ए विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. ही दासी पंढरी आली, तुझ्याच चरणी लीन झाली. ही दासी पंढरी आली, तुझ्याच चरणी लीन झाली, तुझ्याच चरणी लीन झाली. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला, हाक मारीते भक्त तुला, हाक मारीते भक्त तुला. आशीर्वाद देशील मला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ये ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला. अरे ए ये विठ्ठला, हाक मारीते भक्त तुला, हाक मारीते भक्त तुला, हाक मारीते भक्त तुला. पंढरीनाथ भगवान की जय.